खोतवाडी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. विद्यामंदिर जिल्हा परिषद शाळा खोतवाडी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री बाळासो साजने सर यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं आणि मनमोहक अशी प्रात्यक्षिक सादर केली. यावेळी खोतवाडी गावचे सरपंच श्री विशाल कुंभार, उपसरपंच श्री गजानन नलगे, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, गावातील विविध प्रतिष्ठित मान्यवर, ग्रामस्थ उपस्थित होते. खोतवाडी ग्रामपंचायत कार्यालय खोतवाडी येथे माजी सैनिक पायाळे यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आलं, तर ध्वजारोहण खोतवाडीचे सरपंच विशाल कुंभार यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पूजन ग्रामपंचायत सदस्य शिल्पा पवार, सुजाता स्वामी, मंगल मुसळे, शोभा कांबळे, ग्रामसेविका नीता बोंदर्डे व उपस्थित मान्यवर महिलांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपसरपंच गजानन नलगे, सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, ग्रामपंचायत कर्मचारी, खोतवाडीतील मान्यवर ग्रामस्थ, मराठी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होत्या. प्रजासत्ताक दिनानिमित्त खोतवाडी हायस्कूल खोतवाडी येथे खोतवाडीचे माजी सरपंच संजय चोपडे यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आलं, तर ध्वजारोहण खोतवाडीचे उपसरपंच गजानन नलगे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त खोतवाडी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषेत आपली भाषेत आपली प्रात्यक्षिक सादर केली. खोतवाडीचे सरपंच, उपसरपंच यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या तसेच तारदाळ खोतवाडीतील प्रमुख मान्यवर, खोतवाडी हायस्कूलचे सर्व शिक्षक वृंद, आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, खोतवाडी.